मी तृप्ती कदम, Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दोड्डानालाची तहान कृष्णा कधी भागवणार? कृष्णेच्या प्रतीक्षेत दोड्डानाला. जत तालुक्यातील दुसऱ्या क्रमांकाचा मोठा पाणी प्रकल्प म्हणून ओळख असलेल्या उटगी निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला मध्यम प्रकल्पात पाणी साठ्याने मृत संचय पातळी गाठली आहे. प्रशासनाने गंभीर दखल घेऊन म्हैसाळ योजनेतून दोड्डा नाला तलाव भरून देण्याची मागणी होत आहे. पूर्व भागातील 50 गावातील वाड्या वस्त्यांना दोड्डा नाला साठवणूक तलावाच्या क्षेत्रातून 65 टँकरने लाखो लिटर पाण्याचा पाणीपुरवठा केला जात आहे. सततच्या होणाऱ्या पाणी उपशामुळे तलाव कोरडा होण्याच्या मार्गावर आहे. सिद्धनाथ कोळगिरीसह पूर्व भागातील तब्बल 50 गावांना पाणीपुरवठा दोड्डा नाला तलावातून होत असल्याने तलावात पाणी भरण्यासाठी टँकरच्या रांगा पाहायला मिळत आहेत. पिण्याच्या पाण्यासाठी तलावातून मोठ्या प्रमाणात पाणी उपसा होत असल्याने मेघराजाचे आगमन होईपर्यंत पूर्व भागाची तहान दोड्डा नाला तलाव भागवणे शक्य नसल्याची भावना नागरिकांकडून व्यक्त होत आहे. सांगली लोकसभा निवडणुकीचा धुरळा संपला असला तरी उष्णतेमुळे नागरिकांची लाही लाही होत आहे. लोकसभेच्या मतदानापूर्वी कृष्णेचे दोड्डा नाला तलाव आगमन होते की काय याची पूर्व भागातील नागरिकांची अपेक्षा होती, तरी अद्यापही पाणी नाही आल्यामुळे आगामी काळात मेघराजाने दडी मारल्यास पूर्व भागात पिण्याच्या पाण्यासाठी तारांबळ उडण्याची शक्यता नाकारता येत नाही. दोड्डानाला मध्यम प्रकल्पातून उमदी, उटगी, सोन्याळ, निगडी बुद्रुक, जाडरबोबलाद या गावांना बारमाही नळ पाणी पुरवठा योजनेद्वारे पिण्याच्या पाण्याचा पुरवठा केला जातो. दोडानाला मध्यम प्रकल्पात पाणीसाठा अत्यल्प असल्याने भविष्यात पाऊस लांबल्यास परिसरातील गावांना व वाड्या वस्त्यांना पिण्याच्या पाण्यासाठी अधिकच्या टँकरची मागणी होण्याची शक्यता आहे. गेली 2 वर्ष समाधानकारक पाऊस पडल्याने दोड्डा नाला मध्यम प्रकल्पात मुबलक पाणी साठा उपलब्ध होता. परिसरातील शेतकऱ्यांनी मोठ्या प्रमाणात ऊस लागवड केली होती. गेल्या वर्षी पावसाने पाठ फिरवली असल्याने शेकडो एकर क्षेत्रावर असलेले ऊसाचे पीक पाण्याअभावी वाळलंय. यामुळे शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान होत आहे. शेतकरी हवालदिल झालाय. जत पूर्व भागातील नागरिकांना तसेच पशुधनास पिण्याचे पाणी मिळावे यासाठी कृष्णेच्या पाण्याने उटगी निगडी बुद्रुक येथील दोड्डानाला मध्यम प्रकल्प भरून मिळावा ही मागणी जोर धरत आहे. जर पूर्व भाग वाचवायचा असेल तर दोड्डानाला वाचवा, म्हणजे दोड्डानाला म्हैसाळ योजनेतून भरून मिळावा ही मागणी पूर्व भागातील नागरिकांकडून होत आहे. म्हैसाळ योजनेतून दोड्डानाला तलाव भरून मिळाल्यास पूर्व भागातील 50 गावातील नागरिकांच्या पिण्याच्या तसेच पशुधन वाचण्यास मोठा दिलासा मिळणं शक्य होणार आहे.